social media च्या माध्यमातून काहींनी हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्यामुळे दापोलीतील वातावरण काही काळ तणावपूर्ण बनलं होतं. आक्षेपार्ह पोस्ट टाकणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी या सर्व नागरिकांची होती. त्यासाठी त्यांनी दापोली पोलीस स्टेशन गाठलं. जोपर्यंत माफी मागितली जात नाही, जोपर्यंत त्यांच्यावर पोलिसी कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही जाणार नाही अशी ठाम भूमिका यावेळी या सगळ्यांनी घेतली होती. बराच वेळ पोलीस स्टेशन बाहेर जमाव उभा होता. सतत कारवाईची मागणी करत होता. पोलीसही या सगळ्यांना समजावण्याचा प्रयत्न करत होते.
त्यामुळे मी विनंती करतो, 4-5 लोक ज्यांना तक्रार द्यायची आहे त्यांनी फक्त उपस्थित राहावं. आता या गर्दीमध्ये काही लहान मुलं आहेत, काही अल्पवयीन मुलं आहेत की ज्यांना सुद्धा काही नॉलेज नाही, काय घडलेलं नाही. आणि मानवाचा जो स्वभाव आहे की गर्दी जमली तर ऑटोमॅटिक कळत नकळत जमत जाते. काय ही घटना आहे, आपल्याला कोणत्याही प्रकारची इथं त्यांना आम्ही जी रितसर कारवाई आम्ही त्याच्यावर करणार आहे. फक्त 5 लोकांनी ठेवा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आपल्याला निर्माण करायचा नाही. तुम्ही समजूतदार आहात.
पण जोपर्यंत कारवाई होत नाही, जोपर्यंत माफी मागितली जात नाही, तोपर्यंत मागे हटणार नाही ही भूमिका या सगळ्यांची होती. दापोलीतील प्रतिष्ठित नागरिकांनीही या सगळ्यांना समजावण्याचा यावेळी प्रयत्न केला.
आपल्याला जर का कारवाई आता पूर्ण करून घ्यायची असेल तर जो काही मध्ये कालावधी लागतो तो लागणार आहे की नाही लागणार आहे? त्यामुळे आपण थोडा वेळ पोलीस प्रशासनाला दिला पाहिजे. गोष्ट नंबर 1, इथली गर्दी आपल्याला आता लगेच कमी करायची आहे. आपण गुन्हा दाखल झाला, ऐका जरा, जर त्यांच्यावरती कारवाई होणं हे तेवढंच गरजेचं आहे. जी कायदेशीर कारवाई आहे ती त्यांच्यावरती होईल हे मी तुम्हाला ग्वाही देतो. आपण सर्वांनी कृपया शांत राहा, सर्वांनी कृपया शांत राहा.
पण नागरिकांचा आग्रह आरोपींनी माफी मागितली पाहिजे हाच होता. अखेर या प्रकरणातील आरोपींनी सर्वांची माफी मागितली आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली.
आपल्या इच्छेप्रमाणे आणि त्यांची स्वतः इच्छा व्यक्त केल्याप्रमाणे दोघांच्या इच्छेची पूर्तता झालेली आहे. मी सर्व जमावाला आवाहन करतोय की आता कृपया आपण आपापल्या घरी शांतपणे जायचे. आम्हाला सरकारी काम गुन्हा दाखल करण्याचं करू द्या ही विनंती.
आरोपींनी माफी मागितल्यावर प्रतिष्ठित नागरिक आणि पोलिसांच्या आवाहनानंतर पोलीस स्टेशन बाहेरची गर्दी हळूहळू कमी झाली. आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. दापोली शहरामध्ये आता शांतता आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन देखील पोलिसांनी केलं आहे. Bureau report, my Konkan, Dapoli. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.